मंडळी, नुकताच आपण दिवाळीचा सण साजरा केला. सर्व आप्तेष्ट मित्रमंडळी शक्य होईल तेवढ्यांची भेट घेतली. मनमोकळ्या गप्पा गोष्टी, विचारांची देवाणघेवाण, खरंच माइंड एकदम फ्रेश होऊन जातं ना. आणि पुढच्या भेटीपर्यंत छान आठवणींचा खजिना आपल्यासोबत असल्यामुळे आपले आता परत सुरू झालेले रुटीन लाईफ एकदम सुखकर होऊन जाते. कारण प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात. नोकरी, व्यवसाय, घरसंसार, शिक्षण यामध्ये प्रत्येकालाच काही ना काही अडचणींचा सामना करावा लागतो. आणि मग आपण सर्वजण जेव्हा भेटतो ना, तेव्हा आपापले अनुभव शेअर होतात आणि त्यातूनच काही ना काही मार्ग किंवा आपल्याही नकळत काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला सहज मिळू शकतात. एक प्रकारची सकारात्मकता, अनुभवी लोकांचे सल्ले मिळतात आणि जेव्हा आपले आयुष्य आपण जगतो तेव्हा ते खूपच उपयोगी पडू लागतात आणि एक प्रकारचे घट्ट नातेही आपल्यामध्ये छान दृढ व्हायला मदत होते. त्यामुळे अशा प्रकारच्या भेटी गाठी खूपच महत्त्वाच्या आहेत असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.